जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, खरीप pik vima दोन हजार तेवीसच्या पीक विम्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा केलं जाणार आहे. पंचवीस टक्के पीक विम्याचं सुद्धा वाटप केलं जाणार आहे. ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के pik vima मिळाला नव्हता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के pik vima मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के मिळाला होता त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. आता हेक्टरी अनुदान आपल्याला किती दिलं जाणार आहे, पैसे कधी जमा होणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशनच्या माध्यमातून असेच नवीन अपडेट हे पाहायला मिळतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसचा pik vima एक रुपयात हा भरून घेण्यात आला होता. राज्य सरकार तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून क्लेमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केल्या होत्या अशा शेतकऱ्यांचा क्लेमचा pik vima मंजूर करण्यात आला होता. परंतु pik vima कंपनीने काही कारणं दाखवत त्रुट्या काढत शेतकऱ्यांचा pik vima वाटप केला नव्हता. राज्य सरकार तथा केंद्र सरकारच्या माध्यमातून pik vima कंपनीला नोटीस देण्यात आल्या होत्या. pik vima लवकरच वाटप करा अशा प्रकारचे निर्देश हे देण्यात आले होते. तरी सुद्धा pik vima कंपनीने वाटप केलं नाही. त्यानंतर आचारसंहिता लागला. आचारसंहितेच्या खात्या आचारसंहितेच्या पूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर काही प्रमाणात हे पैसे जमा झाले. म्हणजे एकच जर जिल्हा असेल तर त्या काही शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात आलं, काही शेतकऱ्यांना अद्याप pik vima जमा करण्यात आला नव्हता. आता हे चौतीस जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसेच जमा झाले नव्हते अशाही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप केलं होतं अशा शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं हे वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, आता पेरणीची लगबग सुरू झालेली आहे. दोन हजार चोवीसच्या पेरणीला आता लवकर सुरुवात होणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना पैशाची आवश्यकता असते. त्याकरता आता जो निधी आहे तो pik vima कंपनीच्या माध्यमातून वितरित केला जाणार आहे. सहा दहा दोन हजार चोवीस पासून याचं वाटप होण्याकरता सुरुवात होणार आहे. काही जिल्ह्यात सहा तारखेला, काही तार शेतकऱ्यांना दहा तारखेला, काही शेतकऱ्यांना पंधरा तारखेला, काही शेतकऱ्यांना वीस तारखेला अशा प्रकारे तीस तारखेपर्यंत याचं वाटप होणार केले जाणार आहे. म्हणजे एकंदरीत चौतीस जिल्ह्यात हे वाटप होणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. मित्रांनो, हेक्टरी अनुदान आपल्याला आठ हजार पाचशे रुपये एवढं दिलं जाणार आहे. त्यानंतर आपण ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा pik vima भरला होता अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तुरीचा सुद्धा pik vima मिळणार आहे, कापसाचा सुद्धा pik vima मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी उडीद मुंगाचा pik vima भरला होता, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होत्या अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे आता एकंदरीत जमा होणार आहेत. दहा तारखेला याची सुरुवात होणार आहे, तर तीस तारखेपर्यंत हे वाटप चालू राहणार आहे. चौतीस जिल्ह्यात असल्या कारणाने विलंब होऊ शकतो, परंतु सर्व जिल्ह्याला पीक विम्याचं वाटप हे शंभर टक्के केलं जाणार आहे. मित्रांनो, सर्व माहिती घेण्याकरता, नवीन अपडेट घेण्याकरता आपल्या चॅनलला नक्कीच चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करा. जय शिवराय.